साहित्य: एक कप दूध, दीड कप मिल्क पावडर, पाव कप साखर, एक चमचा साजूक तूप, तीन चमचे केशराचे दूध. कृती: दूध, साखर, मिल्क पावडर, केशराचे दूध, एक चमचा तूप, केशरी रंग चिमूटभर एकत्र तळून घ्या. गॅस मंद आचेवर ठेवून सर्व दहा मिनिटे शिजवत राहा. आता गॅस बंद करून मिश्रण सतत ढवळत राहा. आता हे मिश्रण थालीत काढून अर्धा तास थंड व्हायला ठेवा. याचे झटपट पेढे बनवा. त्यावर आवडत असल्यास काजूचे काप, केशराची ताडी, बदामाचे काप लावा. आपले स्वादिष्ट केशरी पेढा तयार. टीप: कधी कधी ताजा मावा मिळाला ताजा खवा मिळाला नाही तर आपण अशा पद्धतीने पेढे बनवू शकतो. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.